नमस्कार. आज अश्विन शुक्ल षष्ठी शके 1937. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. सूरज परमार आत्महत्या प्रकरणात पोलिसांनी घेतली महत्त्वपूर्ण माहिती. गणेशोत्सवाची वर्गणी दिली नसल्याचा राग मनात ठेवून शिवसेनेच्या माजी नगरसेवकाकडून मारहाण आणि ठाण्यामध्ये महाभोंडल्याचं आयोजन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील बांधकाम व्यावसायिक सूरज परमार आत्महत्या प्रकरणात पोलिसांनी पालिका आयुक्तांची भेट घेऊन महत्त्वपूर्ण माहिती घेतल्याने अधिकारी आणि लोकप्रतिनिधी धास्तावले आहेत. सूरज परमार यांनी 7 ऑक्टोबर रोजी आत्महत्या केल्यानंतर आरोपांची एकच राळ उठली होती. त्यामुळे पालिकेत शुकशुकाट असे. अनेक नगरसेवकांनी पालिकेत येणंच सोडल्याने चर्चेलाही ऊत आला होता. आठवडाभरानंतर काही नगरसेवकांनी पोलीस आयुक्तांकडे आपली बाजू मांडण्यास सुरुवात केल्याने नगरसेवकांची भीड चेपली असून शनिवारी पालिकेतील बड्या पदाधिकाऱ्यांची कार्यालय गजबजून गेली होती. हीच संधी साधून पोलिसांचं तपास पथकही पालिका मुख्यालयात ठाण मांडून होतं. या पथकाने शहर विकास विभाग, अग्निशमन, पाणी पुरवठा अशा विविध विभागातून माहिती घेतली. कॉस्मॉस ग्रुपचे प्रकल्प, त्यांच्या फायली, त्या फायलींचा झालेला प्रवास, त्यावरील शेरे, कॉस्मॉस प्रकल्पाला दिलेल्या काम थांबवा नोटिसा, परवानगी नसताना केलेलं बांधकाम, पालिकेने घेतलेले आक्षेप अशा विविध विषयांची माहिती पोलिसांनी जमा केल्याचं सांगितलं जातं. ठाणे महापालिकेची पदपथ आणि नाल्यांवरील अतिक्रमणांवर कारवाई सुरूच असून आतापर्यंत 2150 अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली आहे. पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी पावसाळ्यानंतर पदपथ आणि नाल्यांवरील अतिक्रमणांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. गेले 10 दिवस ही कारवाई सुरू आहे. शहरातील पदपथ नागरिकांना चालण्यासाठी मोकळे राहावेत यासाठी ही मोहीम सुरू आहे.
या कारवाईत अंतर्गत आत्तापर्यंत नौपाडा प्रभाग समिती अंतर्गत 381, रायलादेवी प्रभाग समिती अंतर्गत 257, माजिवडा प्रभाग समिती अंतर्गत 198, कळवा प्रभाग समिती अंतर्गत 200, मुंब्रा प्रभाग समिती अंतर्गत 252, कोपरी प्रभाग समिती अंतर्गत 128 तर वर्तकनगर प्रभाग समिती अंतर्गत 327 अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये नाल्यावरील 47 बांधकामं तोडण्यात आली. गणपतीची वर्गणी देण्यास नकार दिला याचा राग मनात ठेवून ठाण्यातील रघुनाथ नगर परिसरातील जनार्दन भानुशाली सोसायटीच्या अध्यक्षांना शिवसेनेचे माजी नगरसेवक वसंत नागवेकर यांच्या सहकार्यांनी मारहाण करण्याचा प्रकार घडला आहे. शनिवारी रात्री उशिरा हा प्रकार घडल्याने या परिसरात तणावाचं वातावरण होतं. शिवसेनेचे माजी नगरसेवक वसंत नागवेकर यांनी या इमारतीतील रहिवाशांकडे गणेशोत्सवासाठी 25,000ची वर्गणी मागितली होती, परंतु एवढी वर्गणी रक्कम देण्यास सगळ्यांनी नकार देत 5,100 रुपये देण्याची तयारी दर्शवली, पण ती नागवेकर यांना मान्य झाली नाही. या गोष्टीचा राग मनात ठेवत वसंत नागवेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी इमारतीच्या अध्यक्षांना सर्वांसमोर बेदम मारहाण केली. अध्यक्षांना सोडवण्यासाठी मध्ये पडलेल्या महिलाही यातून सुटल्या नाहीत असा येथील महिलांचा आरोप आहे. या प्रकरणी कारवाई करावी या मागणीसाठी येथील रहिवाशांनी वागळे इस्टेट पोलीस ठाण्याला घेराव घातला. सोसायटीचे अध्यक्ष परेश भानुशाली गंभीर जखमी असून त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी वसंत नागवेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर खंडणी गोळा करणं, जबर मारहाण करणं असे गुन्हे दाखल केले असून नागवेकर यांच्यासह 4 जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे जिल्हा परिषदेत ई निविदा प्रणालीतील अडचणी सोडवण्यासाठी एका प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शासन निर्णयानुसार 3 लाख आणि त्यापेक्षा अधिक किमतीच्या कामांना ई निविदा करणं आवश्यक आहे. ठाणे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीमध्ये ई निविदा प्रणालीची अंमलबजावणी सुरू झाली आहे. शहापूर, कल्याण, भिवंडी, अंबरनाथ, मुरबाड येथील ग्रामसेवकांना तसंच संगणक हाताळणारे सहाय्यक, तालुका समन्वयक, डेटा ऑपरेटर यांना हे 4 दिवसाचं प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी कर्मचाऱ्यांनी ई निविदेमध्ये येणाऱ्या अडचणी प्रशिक्षकांकडून समजावून घेतल्या. साहित्य खरेदी अथवा सेवा पुरवठा करायचा झाल्यास त्याची निविदा ऑनलाईन पद्धतीनंच काढली जाणार असून इच्छुक कंत्राटदारही कुठूनही ऑनलाईन ही निविदा भरू शकतात. यामुळे प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता येणार असून वेळेची बचत होणार आहे. ग्रामविकास विभागाने दिलेल्या आदेशानुसार 3 लाखांपुढील कामासाठी आता ई निविदा बंधनकारक करण्यात आली आहे. ठाण्यातील इन केबलचे वितरक आणि ठाणे जिल्हा केबल सेनेचे अध्यक्ष मंगेश वाळंज यांचा वाढदिवस काल साजरा करण्यात आला. मंगेश वाळंज यांनी अतिशय अल्पवयात केबल व्यवसायात पदार्पण करून नाव कमावलं. केबल चालक सुस्थितीत यावा यासाठी दिवसरात्र त्यांचे प्रयत्न आणि विचार सुरू असतात. त्यासाठीच त्यांनी केबल चालकांची संघटना बांधण्याचा प्रयत्न केला. सकाळी सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन त्यांनी आपल्या दिवसाची सुरुवात केली. ठाण्यात आल्यावर सर्वप्रथम त्यांनी तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. ठाण्यातील राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ठाणे वार्ता परिवारातर्फेही मंगेश वाळंज यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. ठाण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक संजय वाघुले यांच्यातर्फे महाभोंडल्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. उमा निळकंठ व्यायामशाळेत आयोजित करण्यात आलेल्या या भोंडल्याला महिलांनी मोठा प्रतिसाद दिला. अगदी 3 वर्षाच्या बालिकेपासून 80 वर्षाच्या आजींपर्यंत महिला मोठ्या संख्येने पारंपरिक वेशात या भोंडल्यात सहभागी झाल्या होत्या. यंदा प्रथमच भिवंडीतील आदिवासी शाळेतील काही मुलीही या भोंडल्यात सहभागी झाल्या होत्या. परकर पोलक्यापासून अगदी नऊवारी साडीपर्यंत असलेली विविधता या भोंडल्यातून पाहायला मिळत होती. ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी, पारव घुमतय बुरुजावरी म्हणत महिलांनी फेर धरला होता.
दारी पारवळ घुमत बुरुजावरी, गुंजवणी डोळ्यांच्या सारविल टिक्का, आमच्या गावच्या भुलोजी नायका, देवी निघा देवी निघा, कांदा तीळ बाई तांदूळ घ्या, कोंडे कोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे बा माळी, माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता.
जाता. नेसा गणेसा बाहुल्यानो, अडीच वर्ष बाहुल्यानो, अडीच वर्ष बाहुल्यानो. आधी नमुया श्री गणराया, मंगलमूर्ती विघ्नराया, मंगलमूर्ती उंदरा. स्वर्गीचा राजा झुलती हत्तीच्या पौजा, वरुण चाकर इंद्राचा, पाऊस पाडी हस्ताचा, पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबी आळ्या लोंबी, पिवळ्या लोंबी आणूया, तांदूळ त्याचे कांडूया, मोदक लाडू बनवूया, गणरायाला अर्पूया, गणरायाला अर्पूया, गणरायाला अर्पूया. आधी वंदू गणेश देवा, गणेश देवा करीन तुझी सेवा. चंदनाचा चौरंग मोत्यांची जाळी, मांडवाला लावल्या फुलांच्या वेली, फुलांच्या वेली फुलांच्या माळा, गणपती बाप्पाच्या गळ्यात घाला. हस्ताचे नक्षत्र सर्वत्र फलू दे, धरती तोशेल शेत हासेल, लोकांना अन्न मिळू दे, सर्वांचे दैन्य फिटू दे. गणोबा आमचा प्रसन्न झाला, सड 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 पाऊस पडला, पाऊस आला आनंद झाला, नाचात गाण्यात हातगा रंगला, डौलात डौली सारी राने, रानामधली हिरवी पाने, पानो पानी आली कणसे, मोडल्या तुझी 16 वर्ष, मोडल्या तुझी 16 वर्ष, मोडल्या तुझी 16 वर्ष.